नमस्कार, मी विजय डाकले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य, अजितदादा पवार गट. मी गेले 20 वर्षापेक्षा जास्त पतित पावन संघटनेमध्ये संपर्क प्रमुख म्हणून वेगळ्या विचारधारेत काम केलेलं आहे. सध्या मी कोथरूड भीम महोत्सव समितीचा अध्यक्ष, सकल मातंग समाज कोथरूड याचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचा शासन नियुक्त अध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे. सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि या वातावरणामध्ये कोथरूडमधल्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी ही विधानसभेची निवडणूक आपण लढवली पाहिजे असा मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि या कोथरूडकरांच्या आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आम्ही सगळे मिळून कोथरूडची ही विधानसभा निवडणूक लढवणार आहोत. एकंदर ही निवडणूक का लढवावी असं जर आपण सर्वांनी जर विचारलं तर कोथरूडमधल्या समस्या ह्या अनेक वर्ष आहेत तशाच आहेत. खरं तर या भागाचं नेतृत्व चांगल्या मान्यवरांनी केलेलं आहे, दिग्गजांनी केलेलं आहे, पण गेल्या 5 वर्षात कोथरूडच्या निवडणुकीला राजकीय चेहऱ्याला एक वेगळ्या प्रकारचा पायंडा देण्याचं चुकीचं काम या ठिकाणी चालू आहे असं कोथरूडकरांचं आणि एक कार्यकर्ता म्हणून माझं स्वतःचं मत आहे. खरं तर आपण विकास कामं केली असतील, कोथरूडची प्रगती झाली असेल तर सध्याच्या मान्यवरांना या भागात यात्रा, जत्रा किंवा इतर वाटप करण्याची वेळ का आली असावी असा प्रश्न सगळे कोथरूडकर विचारत आहेत. कोथरूड हे विचारधारेवर काम करणारं, लढणारं असं एक ठिकाण आहे, पण हे सुसंस्कृती लोकांचं असलेलं कोथरूड सध्या वेगळ्या विचारांनी असं गुरफटलेलं आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही आणि याला कुठेतरी पायबंद बसला पाहिजे. कोथरूडचा वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, शिवसृष्टीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न सुटायचे असतील तर कोथरूडमध्ये आपल्याला बदल करणं गरजेचं आहे आणि या सगळ्या चर्चेतनंच आपण सगळ्यांनी ही निवडणूक लढवली पाहिजे अशा मतापर्यंत आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आमचं सगळ्यांचं मत आम्ही पक्षाचे वरिष्ठ माननीय अजितदादा पवार साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या कानावरती घातलेलं आहे आणि कोथरूडमधली ही जागा आपण महायुतीमध्ये राष्ट्रवादीने लढवली पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे. आमच्या या भूमिकेचा, आमच्या विचारांचा निश्चित जे आमच्या म्हणण्याचा विचार वरिष्ठ करतील आणि ही जागा निश्चित राष्ट्रवादी पक्ष म्हणून आम्ही लढू असा आम्हाला एक विश्वास आहे.
तरीसुद्धा जरी पक्षाने ही जागा आपल्याकडे घेतली नाही तरी कोथरूडमधली ही निवडणूक आपण लढवली पाहिजे असा कार्यकर्त्यांचा आग्रह असल्यामुळेच आम्ही या निवडणुकीची तयारी करून या निवडणुकीत उतरणार आहोत. कोथरूडकर म्हणून आमच्या भूमिकेला निश्चित इथल्या सर्व नागरिकांचा, राज्यकर्त्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आम्हाला पाठिंबा मिळेल याची आम्हाला खात्री आहे.